ये येऊ द्या. विपुल शिंदे यांच्या वतीनं पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
एका जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा, प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी रांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
Bye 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 पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी
बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
चालू असलेल्या कार्यक्रमासाठी अनिकेत शिंदे यांच्या वतीनं वन्स मोर आणि एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. प्रथमेश चटके, प्रथमेश हे चटके, हॅलो.
वन्स मोर होईल, पण नवरदेवा सकट सगळे जर नाचले तरच वन्स मोर होईल, त्याशिवाय गाणंच पुढे कार्यक्रमच होणार.
नवरदेवाचे मित्र आणि वरती या, वरती या, वरती या. प्रसाद दादा थोरवे यांच्या वतीनंही एकशे रुपये आलेला आहे आणि प्रथमेश प्रथमेश चकटे यांच्या वतीनंही एकशे एक रुपये आलेला आहे. सर्वांनी वरती यायचंय आणि नवरदेवासंग डान्स करायचा आहे, डान्स करायचा आहे, डान्स करायचा आहे. चला सर्वांनी या, सर्वांनी या.
चला.
कार्यक्रम अगदी थोडा राहिलेला आहे.
हितोशी पॅकेजिंग
प्रथमेश दादा चकटे यांच्या वतीनं वतीनं एकशे खास एक रुपयावर आलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद.
अद्यापही ज्यांनी जेवण केलं नाही त्यांना विनंती आहे, आपण भोजन कक्षावर जाऊन आपलं जेवण उरकून घ्यायचंय.
थोरवे साहेब, साहेब, थोरवे साहेब,
चला हितुशी पॅकेजिंगचे सर्व सहकारी
या लवकर, त्याशिवाय कार्यक्रमच होणार नाही पुढे.
अरे चला मित्रांनो, या पुढे स्टेजच्या पुढे चला.
कृष्णा यांचे सगळे मित्र.
महेंद्र कोंडे यांच्या वतीनं पाच हजार एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
चकटे,
धन्यवाद.
संदीप माबरे, चकटे, साळवे, चला या पुढं.
हा शेलार मामांना पहिलं घ्या.
शेलार मामा वर या, वर या. गुलाब मामा तुम्ही तिथंच बसा. चला सर्व मित्रांनी वर यायचंय, वर यायचंय.
ए मित्रांनो, दादा काय म्हणतो बघा.
वा विपुल, वा विपुल, तुझा आभारी मी.
चला, हितोसी पॅकेजिंगच्या सर्व या मित्रांनी हा ऑर्केस्ट्रा आयोजित केला होता. चले सागर चल,
सर्व मित्रांनी छान नाचायचंय. महेंद्र इथे तू, महेंद्र इथे तू, महेंद्र इथे, महेंद्र इथे, महेंद्र इथे, महेंद्र
चला नीट कॅम्प चला. यारों का यार कृष्णा यार. प्रफुल्ल यांच्या कॅमेरामध्ये चित्रबद्ध होत आहेत हितोसी पॅकेजिंगचे सर्व सहकारी.
महेंद्र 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 कोंडे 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 यांच्या वतीनं पाच हजार एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
अरे चला ना, खाली खाली बसून चला.
ए क्या बात है, वरिया वरिया हन ज्ञानाबाई, क्या बात है ज्ञानाबाई, खिशात ज्ञानाबाई. अरे नवरदेवा पैसे वावाळा जरा, पैसे वावाळा कधीतरी मुड्या.
गोकुळचा रे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळंबावर.
ए
गोकुळचा रे तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळंबावर. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी
क्या बात है महेंद्र शेठ, पाच हजार एक रुपया महेंद्र, क्या बात है, पाच हजार एक रुपया महेंद्र शेठ कोंडे.
माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, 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 बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. क्या बात है.
भाजीपाल्याचे व्यापारी अभिषेक वाघमारे.
किरण शेठ नेटके माझे भाऊबंद यांच्या वतीनं पाचशे एक रुपये आलेला आहे. क्या बात है,
चला चला पूजा करू आता लवकर, नानांचा जमला सारा परिवार. चला चला पूजा करू आता लवकर, नानांचा जमला सारा परिवार. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर. तुम्ही सगळे नाचा पण शेलार मामाला सोडू नका, मामाला सोडू नका, मामाला सोडू नका, मामाला सोडू नका, मामाला सोडू नका.
क्या बात है.
शेलार मामाला सोडू नका तुम्ही, नका.
कामच ते माझं.
अरे वा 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 वा.
नानांनी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. नानांनी
नानानी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर, नानानी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर.
पाडव्याच्या दिवशी होती मनात इच्छा, प्रथम देते मी त्यांना शुभेच्छा. पाडव्याच्या दिवशी होती मनात इच्छा, प्रथम देते मी त्यांना शुभेच्छा. नाना रंगील माणूस आहे लय दिलदार, सत्तर बहात्तर नंबरचा सादर करा. नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर, नवीन वर्षाच्या शुभ दिनी मुहूर्तावर. नानांनी आणली बाई
बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर, नानानी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर, नानानी आणली बाई फॉर्च्युनर फॉर्च्युनर फॉर्च्युनर. क्या बात है.
ही दोस्ती तुटायची
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही,
ही दोस्ती तुटायची नाही,
ही दोस्ती तुटायची नाही. हा तो दोस्तीचा सुटेल का रे? नाही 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 नाही. हा तो दोस्तीचा सुटेल का रे? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
अरे नाचो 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 नाचो.
अरे हात दोस्तीला सुटेल काय? नाही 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 नाही. हात दोस्तीला सुटेल काय? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
वा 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 वा. हिताचे पॅचिंग ग्रुप, कृष्णा मिरगुंडे मित्र परिवार.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. हात दोस्तीचा सुटेल का रे? नाही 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 नाही. हात दोस्तीचा सुटेल का? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. अरे ही दोस्ती तुटायची नाही.
तेरे जैसा यार कहाँ, तेरा मेरा अफसाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
अरे हात दोस्तीचा सुटेल का रे? नाही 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 नाही. हात दोस्तीचा सुटेल का रे? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
ये दोस्ती हम
नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
अभिजित वाघमारे.
अरे ही दोस्ती
हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर
तेरा साथ ना छोड़ेंगे.
मेरी दिल की ये दुआ है, कभी दूर तू ना जाए, तेरे बिना ओ जीना वो दिन कभी ना आए. मेरी दिल की ये दुआ है, कभी दूर तू ना जाए, तेरे बिना ओ जीना वो दिन कभी ना आए. तेरे बिना जीना यहाँ, तेरे बिना मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. बायका पिचली माझी बांगडी,
बांगडी बांगडी, बायका पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. नानानी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. नानानी आणली बाई फॉर्च्युनर, फॉर्च्युनर, फॉर्च्युनर. बायका पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
सर्वच हितोसी पॅकेजिंगच्या या मित्रांचं हार्दिक कौतुक.